हम तुम्हारे साथ हैं। जय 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 भीम, जय भीम, जय भीम। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय।
मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे. मुंबईतील राहुल जाधव या तरुणावर जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करणारा आरोपी बिल्डर सुशील रहेजा अद्याप मोकाट असताना त्यांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनाच मुंबई पोलिसांनी बेकायदेशीरपणे अटक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. या प्रकरणी आज माननीय न्यायालयाने मुंबई पोलिसांना जोरदार फटकारलं. ही अटक बेकायदेशीर आहे असे स्पष्टपणे नमूद केले. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची तात्काळ सुटका करण्याचे आदेश दिले. नेमकं प्रकरण काय आहे? बिल्डर सुशील रहेजा यांनी त्यांच्याकडे काम करणाऱ्या राहुल जाधव यांना तुम जय भीम वाले गंदे लोग, तुम साले घाटी सुधरेंगे नहीं असे म्हणत भर ऑफिसमध्ये मारहाण केली होती. या घटनेनंतर अॅट्रॉसिटी कायद्यान्वये गंभीर गुन्हा दाखल झाला असतानाही आरोपी सुशील रहेजाला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. या अन्यायाविरोधात आवाज उठवल्याने वंचित बहुजन आघाडीच्या महिला मुंबई प्रदेश अध्यक्षा स्नेहल सोहनी व युवा आघाडी मुंबई अध्यक्ष सागर गवई, आनंदराज घाडगे व इतर कार्यकर्त्यांना काल रात्री मुंबई पोलिसांनी अटक केली होती. आरोपी बिल्डर मोकाट आणि त्याच्या परिस्थिती विरोधात आंदोलन करणारे कार्यकर्ते तुरुंगात, ही परिस्थिती लोकशाही व संविधानाच्या विरोधात असल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. राजकीय दबावाखाली खोटे गुन्हे दाखल केल्याचा प्रकार न्यायालयाने खपवून घेतला नाही. शेवटी संविधानाचा विजय. अन्यायाविरोधात उभं राहणं हा गुन्हा नाही. संविधान, कायदा आणि न्याय अजूनही जिवंत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या संघर्षाला न्यायालयाचा आधार मिळाला. शेवटी भारतीय संविधानाचा विजय झाला.
तुम्हाला अटक केल्याच्यानंतर आज कोर्टात देखील आणलेलं होतं, कोर्टाने काय सांगितलं?
कोर्टाने आज जो प्रशासन आहे, प्रशासनाने जो खटला चालवला होता त्या खटल्याला धुडकावून लावलेला आहे. कारण त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला अटक केलेली होती ती अटक संपूर्णपणे चुकीची होती आणि कुठल्याही कायद्यात ती बसत नव्हती. त्यामुळे प्रशासनाला कायद्याने जो पण फटकार लावलेली आहे, न्यायपालिकेने फटकार लावली आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना बाइज्जत बरी केली.
पोलिसांवरती दबाव आहे म्हणून गुन्हे दाखल केले अशा प्रकारचे
जाणीवपूर्वक हा शब्द तुम्ही जो बोलला तो एकदम परफेक्ट, आम्हाला पण अशाच पद्धतीने वाटलेला आहे. कारण की जो रहेजा डेव्हलपर आहे त्याने आमच्या कार्यकर्त्यांवर जो त्याने जो मानहानीचा जो प्रयत्न केलेला आहे, त्याला जीवे मारण्याची जी धमकी दिलेली होती, परत जातीवाचक जी शिवीगाळी केलेली होती, ती शिवीगाळी करून एक महिना उलटला तरी देखील त्याच्यावर ॲट्रॉसिटी होऊन देखील त्याला अजूनपर्यंत अटक नाही. आमची कारवाई झाल्यानंतर आम्हाला एका तासाच्या आत पोलिसांनी हुडकून काढलं आणि आम्हाला पोलीस कस्टडीत कुठल्याही पद्धतीचं काही वॉरंट न देता आम्हाला अटक केली. शिवाय आमच्या मुंबई अध्यक्षा स्नेहल सोहनी ज्या लेडीज होत्या त्यांना देखील 4 ते 5 तास रात्री कुठल्याही कॉन्स्टेबल नसताना त्यांना अटक करण्यात आली. तर जाणीवपूर्वक ही जी मुंबई आहे ही मुंबई डेव्हलपर चालवतोय आणि या डेव्हलपरच्या भीतीने आम्ही आमचा कर्मचारी वर्ग थांबणार नाही, घाबरणार नाही आहोत. वंचित बहुजन आघाडी नेहमी याच्यासाठी कार्यरत राहील.
आता नेमकं पुढचं पाऊल कसं असेल? सुशील रहेजा यांना अजून अटक झालेली नाही आहे.
जोपर्यंत या रहेजाला, या डेव्हलपरला अटक होणार नाही, अॅट्रॉसिटीच्या माध्यमातून अटक झालेली नाही, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी हा लढा सतत चालू ठेवणार आहे.
कुठला पॉलिटिकल सपोर्ट आहे का रहेजा बिल्डरला तिकडचा स्थानिक वगैरे असं वाटतं?
रहेजा बिल्डरच नाही तर या मुंबईच्या सगळ्या डेव्हलपरांना बीजेपीचा पाठिंबा मी जाहीरपणे सांगतो. आपण जर बघत असाल तर यात इथे जो इथले जे डेव्हलपर आहेत हे डेव्हलपर इतके माजुरडे झालेले आहेत की अनेक ठिकाणी हे डेव्हलपर जाती बघून घरं देत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आज या मुंबईमध्ये ह्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडलेली आहे. कालचं जे आमचं आंदोलन होतं हे आंदोलन श्रीमंत आणि गरीब याच्या विरोधात होतं. हे आंदोलन आमचं जे होतं बौद्ध आणि जी अस्पृश्यता लोकांमध्ये आहे त्यांच्या विरोधात होतं.
थांबा थांबा हो दादा.
हे जो पण विषय आहे तो गरीब आणि श्रीमंतांच्या मधला होता, जो श्रीमंत वर्ग शोषितांना जो जाणीवपूर्वक दाबून टाकण्याचा प्रयत्न करत आहे.
Thank you.
सागर गवई यांचा थेट हल्ला, मुंबई शहर आज बिल्डर लॉबी चालवत आहे: सागर गवई. अॅट्रॉसिटीसारख्या गंभीर गुन्ह्यात आरोपी असलेला बिल्डर सुशील रहेजा मोकाट आणि त्याच्याविरोधात आवाज उठवणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनाच पोलिसांनी अटक, हा प्रकार म्हणजे न्यायव्यवस्थेवर आणि संविधानावर थेट हल्ला आहे, असा घणाघाती आरोप वंचित बहुजन युवा आघाडी मुंबई अध्यक्ष सागर गवई यांनी केला आहे. नोटीस न देता अटक हे कोणासाठी? सागर गवई म्हणाले, अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल असतानाही आरोपी बिल्डर सुशील रहेजाला अटक केली नाही. पण आम्हाला कोणतीही नोटीस न देता रातोरात अटक करण्यात आली. हा कायदा कोणासाठी आहे? पीडितांसाठी की बिल्डर लॉबीसाठी? ठाम इशारा, वंचित मागे हटणार नाही. वंचित बहुजन आघाडी कुठल्याही बिल्डर लॉबीला घाबरत नाही. सुशील रहेजाला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष, आंदोलन आणि आवाज थांबणार नाही. मुंबई पोलिसांवर थेट प्रश्न, आरोपी मोकळा का? अॅट्रॉसिटी कायद्याची अंमलबजावणी कुणासाठी? अन्यायाविरोधात बोलणाऱ्यांनाच अटक का? हे प्रश्न आज संपूर्ण मुंबई विचारत आहे. संविधानाचा लढा सुरूच राहणार. वंचित बहुजन आघाडीचा हा लढा अन्यायाविरोधात, बिल्डर लॉबीविरोधात, संविधान आणि मानसिक न्यायासाठी आहे. वंचित झुकणार नाही, लढा अजून तीव्र होईल. या व्हिडिओबद्दल आपलं मत काय कमेंट करून कळवा. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.